नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत राजगिऱ्याचा शिरा. उपवासासाठी पण चालतो आणि तुम्हाला जर असा आवडत असेल तरी पण खाऊ शकता. अतिशय पौष्टिक असा राजगिरा असतो, त्यामुळे तुम्ही मुलांना पण देऊ शकता, तुम्ही पण खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी. आपल्याला गरम पाणी लागणार आहे आणि त्यामध्येच मी इथे खडीसाखर घातलेली आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता, पण साखरेपेक्षा खडीसाखर पौष्टिक असते. आणि आपल्याला इथे दूध लागणार आहे. दूध पण मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. आता एका पॅनमध्ये तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स जर आपण फ्राय नाही केले तर ते कच्चे लागतात आणि राजगिरा अगोदरच कडसर असतो, त्यामुळे ड्रायफ्रूट्स जर आपण अगोदर फ्राय केले आणि त्यामध्ये घातले तर शिऱ्याला चांगली चव येते. ड्रायफ्रूट्स फ्राय झाले की आता आपण काढून घेऊया. आता आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला राजगिरा भाजून घ्यायचा आहे. राजगिऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे. बघू शकता कलर आपला चेंज झालेला आहे, चांगला भाजलेला आहे आपला. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. मी छोटी वाटीने राजगिरा घेतलेला आहे म्हणून तीन ते चार चमचे मी इथे तूप घातलेलं आहे आणि अगोदर आपल्या पॅनमध्ये तूप होतं. तुपामध्ये आपल्याला खमंग राजगिरा भाजून घ्यायचा आहे. राजगिऱ्याचा जो कडवटपणा आहे तो निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, आयर्न असतं, त्यामुळे तुम्ही इतर वेळी पण खाऊ शकता आणि हा उपवासाला पण चालतो. उपवासासाठी तर बनवू शकता.
आता आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. यामध्येच मी खडी साखर घातलेली आहे, त्यामुळे साखर घालायची आपल्याला काहीच गरज नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गूळ पण घालू शकता. आणि गरम दूध आणि गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी घालायचं नाही आणि थंड दूध पण घालायचं नाही, दोन्ही पण गरमच घालायचं आहे. परतून घ्यायचं आहे छान तुपामध्ये. ड्रायफ्रूट्स वरून घालूया. खूप झटपट बनतो हा शिरा, अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. खाली लागू नये म्हणून आपल्याला हलवायचं आहे छान. थोडा वेळ आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही आणि चांगला आपला राजगिऱ्याचा शिरा तयार होईल. बघू शकता खूप छान असा राजगिऱ्याचा शिरा आपला झालेला आहे. तूप पण छान सुटलेलं आहे त्याला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा. आपला राजगिऱ्याचा शिरा तयार आहे. खूप टेस्टी बनतो, नक्की बनवून बघा. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.